भगवान विष्णू आणि भृगु ऋषी यांची ही कथा तपश्चर्येच्या सामर्थ्याचा सन्मान राखण्याचं सौजन्य देवतासुद्धा दाखवतात याचं एक अत्यंत बोलकं उदाहरण आहे. भगवान विष्णू मृत्युलोकी अनेक अवतार धारण करतात. इतर देवता मृत्युलोकी प्रकट होतात, वरदान किंवा शाप देतात आणि अंतर्धान पावतात. पण ते भगवान विष्णूंच्या सारखे प्रत्यक्ष मनुष्य योनीमध्ये अवतार धारण करत नाहीत की मनुष्याप्रमाणे दीर्घकाळ आयुष्य भोगून, सुखदुःखांचा भोग घेऊन, नंतर मृत्यूच्या वेदनासुद्धा सहन करून आपली अवतार समाप्ती करत नाहीत. तर ते अत्यंत कमी कालावधीसाठी मृत्युलोकी प्रकट होतात. पण भगवान विष्णू मात्र मृत्युलोकी मनुष्य योनीमध्ये जन्म घेतात आणि माणसासारखंच आयुष्य जगतात, सुखदुःख भोगतात आणि ज्यावेळी ते आपला अवतार समाप्त करतात त्यावेळी ते माणसाप्रमाणेच देह विसर्जित करतात आणि मृत्यूच्या वेदनासुद्धा भोगतात. भगवान विष्णूंच्या बाबतीतच असा हा अपवाद असण्याचं काय कारण असावं? भगवान विष्णूंना मृत्युलोकी, पृथ्वीलोकी वारंवार अवतार धारण करावे लागलेले का आहेत? कशासाठी, कोणत्या कारणामुळं भगवान विष्णू वारंवार मृत्युलोकी अवतार धारण करतात? या प्रश्नाचं एक उत्तर असं दिलं जाईल की भगवान विष्णू हे सृष्टीचे पालन करता आहेत आणि त्यामुळं ते अधर्माचा नाश, धर्माची स्थापना, पुनर्स्थापना आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी मृत्युलोकी वारंवार अवतार धारण करतात आणि ते खरं सुद्धा आहे. पण हे उत्तर पुरेसं नाही. त्याचं दुसरंही एक कारण आहे आणि ते कारण असं की त्यांना एका शापामुळं मृत्युलोकी वारंवार अवतार धारण करावे लागतात आणि तो शाप त्यांना कुणी दिला, का दिला, या संबंधीची ही कथा. भृगु ऋषी हे ब्रह्मदेवाचे एक मानसपुत्र, अंगिरस ऋषी सुद्धा ब्रह्मदेवाचे आणखी एक मानसपुत्र. भृगु ऋषींचा पुत्र shukracharya आणि अंगिरस ऋषींचा पुत्र brihaspati. या दोघांचाही विद्याभ्यास अंगिरस ऋषींच्या आश्रमामध्ये झाला.
shukracharya हे जन्मतःच अत्यंत तीक्ष्ण कुशाग्र बुद्धीचे होते. ते बृहस्पतीपेक्षाही अधिक कुशाग्र बुद्धीचे होते. पण विद्याभ्यास सुरू असताना अंगिरस ऋषींनी आपला पुत्र brihaspati याच्या बाबतीत ते पक्षपात करीत आहेत आणि त्याला अधिक विद्या ते देत आहेत असं शुक्राचार्यांना वाटलं. आणि त्यानंतर त्यांनी अंगिरस ऋषींच्या आश्रमाचा त्याग केला आणि ते गौतम ऋषींच्याकडं पुढील विद्याभ्यास करण्यासाठी गेले. त्यानंतर ज्यावेळी स्वर्गलोकी देवतांच्या गुरुची नियुक्ती, देवतांचं गुरुपद नियुक्त करण्याची वेळ आली, त्यावेळी इंद्रानं सुद्धा पक्षपात केला आणि बृहस्पतींना देवांचा गुरु म्हणून त्यांची नेमणूक केली. याचा शुक्राचार्यांना क्रोध आला आणि त्यांनी असुरांचा गुरु होण्याचं ठरवलं आणि त्यांनी ते असुरांचे गुरु झाले. त्या काळामध्ये अर्थातच शुक्राचार्यांना इंद्राचा सूड घ्यायचा होता आणि त्यासाठीच ते असुरांचे गुरु झालेले होते. असुर आणि देवता यांच्यामध्ये नेहमीच युद्ध होत आणि या युद्धामध्ये नेहमीच देवता विजयी होत तर असुर पराभूत होत. आणि <coughs> याचं एक महत्त्वाचं कारण असं होतं की देवतांना अमृत प्राप्त झालेलं होतं, असुरांना अमृताची प्राप्ती झालेली नव्हती आणि त्यामुळं त्यांचा मृत्यू होत होता आणि त्यांची संख्या, त्यांच्या सैनिकांची संख्या कमी होत होती. तर यावर उपाय शोधण्यासाठी म्हणून shukracharya यांनी असा निश्चय केला की भगवान शंकरांची आराधना करून भगवान शंकरांच्याकडून संजीवनी विद्या प्राप्त करून घ्यावी. आणि संजीवनी विद्या प्राप्त करून घेण्यासाठी त्यांनी अरण्यात जाऊन तपश्चर्या करण्याचा निश्चय केला. आणि आपण जाण्यापूर्वी असुरांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी त्यांना असा सल्ला दिला की जर यदाकदाचित संकट आलंच तर त्यांनी आपले पिता भृगु ऋषी यांच्या आश्रमामध्ये आश्रय घ्यावा. आणि असा सल्ला देऊन shukracharya अरण्यामध्ये तपश्चर्येसाठी निघून गेले. ते निघून गेलेले आहेत ही संधी साधूनच की काय कोण जाणे, इंद्रानं असुरांच्यावर आक्रमण केलं. त्यांचं आक्रमण झाल्यानंतर हतबल झालेले असुर भृगु ऋषींच्या आश्रमामध्ये आश्रयासाठी आले. त्यावेळी भृगु ऋषी मात्र आश्रमामध्ये उपस्थित नव्हते. त्यांची पत्नी आणि शुक्राचार्यांची माता काव्यमाता ही मात्र आश्रमामध्ये उपस्थित होती. तिनं असुरांना आश्रय दिला आणि आपल्या योगबलानं तिनं इंद्राच्या शक्ती क्षीण केल्या, त्याला स्तंभित केलं. त्याच्या शक्ती क्षीण झालेल्या आहेत हे बघून देवता, सगळेच देव भगवान विष्णूंच्या आश्रयाला गेले आणि त्यांनी विनंती केली की त्यांनी इंद्राच्या शक्ती पुन्हा एकदा त्यांना चैतन्य मिळवून द्यावं आणि देवतांना मदत करावी. भगवान विष्णूंनी देवांची ही विनंती मान्य केली आणि त्यांनी इंद्राच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि इंद्राच्या सुप्त झालेल्या, निद्रिस्त झालेल्या, क्षीणबळ झालेल्या शक्ती आहेत त्या <coughs> त्यांना पुन्हा चेतना मिळवून दिली. भगवान विष्णू इंद्राच्या शरीरामध्ये प्रवेश करून इंद्राला मदत करीत आहेत हे लक्षात आल्यानंतर काव्यमातेनं भगवान विष्णूंना असं आवाहन केलं की त्यांनी इंद्राच्या शरीराचा त्याग करावा आणि जर त्यांनी तसं केलं नाही तर ती आपल्या योगबलानं भगवान विष्णूंना सुद्धा भस्मसात करील. काव्यमातेच्या या चेतावणीनंतर तिच्या सूचनेप्रमाणे निर्णय घेण्याचा विचार भगवान विष्णू करीत होते, पण तेवढ्यात इंद्रानं त्यांना विनंती केली की त्यांनी असं न करता, आपलं शरीर न सोडता त्यांनी असुरांना शासन करावं, शिक्षा करावी आणि काव्यमातेला त्यांनी शिक्षा करावी. असुरांना संरक्षण देणाऱ्या काव्यमातेलाच त्यांनी शिक्षा करावी अशी इंद्रानं भगवान विष्णूंना विनंती केली. त्याच्या विनंतीला मान देऊन भगवान विष्णूंनी आपलं सुदर्शन चक्र काव्यमातेवर सोडलं आणि तिचा शिरच्छेद केला. काव्यमातेचं शिर धडावेगळं झालं आणि ती मृत होऊन जमिनीवर पडली. आणि त्या दरम्यानच त्याच वेळी भृगु ऋषींचं आश्रमामध्ये आगमन झालं. त्यांनी पाहिलं की आपली पत्नी मृत होऊन भूमीवर पडलेली आहे आणि याला कारण म्हणजे भगवान विष्णूंनी अधर्मानं तिचा वध केलेला आहे. या गोष्टीचा क्रोध येऊन भृगु ऋषी विष्णूंना, भगवान विष्णूंना म्हणाले की तू अत्यंत अधर्मानं वागलेला आहेस, तू एका स्त्रीचा वध केलेला आहे आणि हे स्त्री हत्येचं पातक तुला आता लागलेलं आहे. आणखीन मी तुला या पातकाबद्दल असा शाप देत आहे की तुला मृत्यूलोकी मनुष्य योनीमध्ये वारंवार जन्म घ्यावा लागेल, अवतार धारण करावा लागेल आणि मनुष्याप्रमाणेच सुखदुःख भोगावं लागेल आणि मनुष्याप्रमाणेच मृत्यूच्या वेदनासुद्धा सहन कराव्या लागतील. शेवटी या प्रमाणच जर पाहिलं तर भगवान विष्णूंना भृगु ऋषींच्या शापामुळं त्यानंतर अनेक वेळा मृत्यूलोकी अवतार धारण करावे लागले. म्हणजे आपल्या पत्नीचा एका स्त्री हत्येचं पातक म्हणून भगवान विष्णूंना हे अवतार धारण करावे लागले, हे आपणाला इथं स्पष्ट होतं. भगवान विष्णूंना आजवर अनेक अवतार धारण करावे लागलेले आहेत. मत्स्यापासून कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम आणि ram, कृष्ण, बुद्ध आणि नंतर kalki avatar अजून होणार आहे असं म्हटलं जातं. असे हे 10 अवतार आजवर भगवान विष्णूंनी घेतलेले आहेत. आणि काही पुराण ग्रंथाप्रमाणे तर भगवान विष्णूंना 24 अवतार आजवर घ्यावे लागलेले आहेत आणि इथून पुढेही त्यांना अवतार धारण करावे लागणार आहे. आणि याचं कारण ठरलं ते म्हणजे त्यांनी केलेल्या स्त्री हत्येचं पातक आणि त्याबद्दल त्यांना मिळालेला भृगु ऋषींचा शाप.